सर्व बँकाच्या कार्यालयात मराठी भाषेचा वापर करावा अशा आशयाचे फलक महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने शहरातील सर्व बँकांमध्ये लावले. मनसेने गुरुवारी शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र, भारतीय state bank, bank of India, Indian bank, Solapur जिल्हा अग्रणी बँक सर्व शाखांच्या शाखाधिकाऱ्यांची भेट घेऊन बँकामध्ये सर्व व्यवहार मराठीमध्ये व्हावेत, ज्या त्या राज्यामध्ये तेथील भाषेमध्येच व्यवहार व्हावेत अशा आशयाचा जी आर भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन हजार चौदामध्ये काढला आहे. याबाबत बँक शाखाधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. बँकेच्या दर्शनी भागामध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य आहे अशा आशयाचे फलक बँकेच्या शाखाधिकाऱ्यांच्या हाती देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, अमर कुलकर्णी, अभिषेक रंपुरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.